राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in A L Entertainment.
Nagar railway स्टेशनपासून सुमारे एक मैल अंतरावर केडगाव श्री रेणुका माता मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी सुरू झाली आहे. नवरात्र काळात या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शहरालगत असलेल्या या मंदिराचा फार पुरातन इतिहास आहे. पेशवेकालीन राजवाडे सरदारांनी देवीचं मंदिर उभारलं. पूर्वी गुरव कुटुंबात श्री रेणुका मातेच्या कृपाप्रसादानं पुत्ररत्न जन्मलं. बाळाचं नाव आवडीनं भवानी असं ठेवण्यात आलं. भवानीने रेणुका मातेची अखंड मनोभावे सेवा केली. रेणुका देवीच्या मूर्तीशेजारीच तुळजाभवानीचीही मूर्ती आहे. मंदिराच्या उजवीकडे श्री महादेवाचं मंदिर असून शिवभक्तीच्या दर्शनाचा लाभ येथे मिळतो. छोटं विठ्ठल रुक्मिणी मंदिर व भैरवनाथ मंदिरही या परिसरात आहे. नवरात्रात येथे स्त्रिया घटी म्हणून राहतात. मंदिराबाहेर पुरातन दीपमाळ आहे. परिसरात आराधी लोकांना राहण्यासाठी ओवऱ्या आहेत. मंदिराची पूजा अर्चा चार गुरुवांच्या घरात विभागली गेली आहे. मंदिराभोवती उंच तट असून मुख्य मंदिरासमोर प्रशस्त प्रांगण आहे. नवरात्रोत्सवानिमित्त केडगाव येथील मंदिरांच्या रंगरंगोटीचं काम करण्यात आलंय. मंदिरात येणाऱ्या भाविकांचं दर्शन सोयीस्कर व्हावं यासाठी महिलांसाठी व पुरुषांसाठी स्वतंत्र दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. नवरात्र काळात सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांचा बंदोबस्तही या भागात राहणार आहे.
सर्व भाविक भक्तांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. केडगाव रेणुका माता देवी देवस्थान केडगाव येथे दरवर्षीप्रमाणे नवरात्रोत्सव साजरा होणार आहे. पहिल्या माळेला सकाळी साडेआठ वाजता घटस्थापना होऊन महाआरती करण्यात येईल. पाचव्या माळेला संध्याकाळी साडेनऊ वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सातव्या माळेला देवीची यात्रा असते. पहाटे साडेचार वाजता फुलोऱ्याचा महानैवेद्य दाखवून यात्रोत्सव साजरा केला जातो. नवव्या माळेला दरवर्षीप्रमाणे दुपारी एक वाजता नवचंडी याग संपन्न होईल आणि दहाव्या माळेला विजयाच्या विजयादशमीच्या दिवशी देवीला अलंकार, महापूजा आणि शस्त्रपूजन होऊन नवरात्रोत्सवाची सांगता होईल. अशा पद्धतीने रेणुका माता मंदिर केडगाव येथे नवरात्रोत्सव साजरा करण्यात येत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मुखदर्शनाची सोय करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.